तुम्हाला गुलाल कहा लावला असता? आराध्य दैवत आमचे मुंडे साहेब होते. मुंडे साहेब काय म्हणून गेले? जेव्हा भाकरी करपई तेव्हा फिरवली पाहिजे. आता ते वेळ आली. मुंडे साहेबांनी आम्हाला शिकवले, आमचे ते दैवत आहेत, आम्ही त्यांनी विरोध आज बी केला नाही. ताई बी आमच्याच आहेत, धनुभाऊ बी आमचेच आहेत. 10 वर्षांना आम्ही तुम्हाला निवडून दिलं, ते आलेला फंड बी तुम्ही वापस केला. नेमकं आमची कोण्या मुद्द्यावर तुमच्या मागं चालव हे आमचा प्रश्न आहे. आता तुम्ही
धोरण असं आहे की इथले सगळे जे उद्योगधंदे आहेत ते सगळे गुजरातला न्यायचे, कारण पंतप्रधान हे भारताचे नाहीत, फक्त गुजरातचे. त्यांना इथे सगळे शिफ्ट गुजरातला करायचे. अशी वेळ येईल की आधी असं होतं की बाहेरचे लोक आपल्या महाराष्ट्रात काम करायचे, आता आणखीन अशी पुढच्या पुढल्या वेळ येईल आपल्या की इथल्या लोकांना UP, Bihar, गुजरातला काम करायला जावं लागेल. हे फक्त आणि फक्त हे BJP सरकार जे आहे ना त्याच्यामुळे होते. मोदी काय करते, तो देशाचा पंतप्रधान नाही, तो फक्त गुजरातचा, त्याला फक्त गुजरातचं भलं करायचं आहे, बाकी सगळ्याचं वाटोळं करायचं.
नेमकं केलं काय? तुम्ही 2000 रुपये दिले म्हणजे आमचे उपकार केले काय? आमचे GST घेऊन आम्हाला तुम्ही पैसे द्यायलात वापस. आमचे कोणच GST घेऊन तो आम्हाला पैसे म्हणजे 2000 घेतात. शर्ट कपडे काढून घ्यायचे आणि चड्डी द्यायची, काय कामाचं आहे ते? कामाचं आहे.
राजकीय रणधुमाळी जनसामान्याच्या मनात चाललंय काय हे जाणून घेण्यासाठी आज आपण अंबेजोगाई तालुक्यातील चेन्नई या गावात आलेलो आहोत. येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊया. या 10 वर्षामध्ये त्यांना काय सुखसुविधा मिळाल्या व या सध्याला राजकीय रणधुमाळी जोरात चालू आहे, त्या राजकीय रणधुमाळीवरती त्यांचे प्रश्न काय ते आपण जाणून घेऊया. काय सांगाल भैया, नेमकं आता सध्या 2 दिवसाखाली मोदींची सभा झाली या ठिकाणी, तर तुम्हाला काय वाटतं की मोदींनी नेमकं काय मांडायला पाहिजे होतं, कोणते कोणते ज्वलंत प्रश्न मांडायला पाहिजे होते, परंतु त्यांनी मांडले नाहीत?
काल जे मोदी आले ते विकासाच्या प्रश्नावर मांडायला पाहिजे होते. त्यांनी देशाचे पंतप्रधान आहेत, विशिष्ट समाजाचे नव्हते ते. काल त्यांनी पूर्ण मुद्दे ओबीसी विरुद्ध मांडलेले आहेत आणि मराठा समाज, मुस्लिम समाज यांना टार्गेट केलेलं आहे कालच्या सभेमध्ये पूर्ण. ही काय भारताच्या बाहेर आलेली का मराठा समाज, मुस्लिम समाज? पुन्हा आपल्या महाराष्ट्रातले जे विविध कंपन्या गुजरातला जात आहेत त्याचं काय करायचं? महाराष्ट्र काय पाकिस्तानमध्ये का दुसऱ्या देशात आहे का महाराष्ट्र? इतक्या दिवस महाराष्ट्रानं जे देशाला दिलेलं आहे, तुम्ही महाराष्ट्रातलं जास्ती घेऊन जायला, त्याचं काय करायचं?
सध्या पंकजाताई मुंडे ह्या भावनिक राजकारण करतायत, त्यावरून तुम्हाला वाटतंय का मोदींची सभा झाली, मोदींच्या सभेमुळं पंकजाताई मुंडेंना याचा काही मोबदला किंवा फायदा होईल?
उलट त्यांची काल जी सभा झाली तर ते आज मायनसमध्ये गेलेले कालच्या सभेमध्ये, कारण त्यांनी विकासावर बोलण्यापेक्षा आता तुम्हाला 10 वर्ष झालं तुम्ही सत्तेत आहेत, तुम्हाला रेल्वे आणता आलेली नाही आणि तुम्ही काल पोकळ आश्वासन देऊन आम्हाला दुसरी रेल्वे आणायचं बोलतात काय? म्हणजे लोकांचे सरळ सरळ दिशा बोलत करलात ना तुम्ही इथं येऊन. लोक आत्ता पूर्ण जागरूक झालेले आहेत, तुमच्या भूलतापाला बळी पडणार नाही. ह्या बारीच पाटील म्हणते तरच होणार आहे. मराठा आणि मुस्लिम वोटर जे आहेत आणि धनगर पूर्ण समाज या बारीच पाटलाच्या मागं आहे आणि ह्या बारीच महाराष्ट्र बीडमध्ये 100% तुतारी वाजणार आहे.
काय सांगाल भैया, नेमकं सध्या आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जातीय राजकारण जास्त प्रमाणात चालतं का?
जातीय राजकारण नव्हतं, पण ह्या लोकसभेमध्ये जातीय राजकारण आणलं गेलं, त्यांनीच केलं. खाली आम्ही सर्व जे बंधू आहेत, आमचा समाज आहे, धनगर बांधव आहे, आगर समजा आमचा जे हटकर बांधव आहे, आमचा जे वडर समाज आहे, हो का इकडे मुसलमान समाज, आम्ही सर्व समाज गुणागोविंदांना गाव गाव पातळीवर सगळीकडे राहतात, इथंच नाही अख्ख्या महाराष्ट्रात सगळीकडे राहतात. पण ह्यांनी आमचे मन विखुरले गेले ह्या राजकारणामुळे. हे 10-5 जे राजकारणी आहेत त्यांच्यामुळे विखुरले गेलेले आहेत, त्यांचं विखुरलं. आमच्या समाजात आम्ही एकनिष्ठीचं आहेत. आम्हाला फक्त आमचा मुद्दा काय, शिक्षणाचा, आरोग्याचा, जातीभेद तुम्हीच केला आहे. आम्हाला मनात जर मराठा अगर जर आमच्या मनात जर भेदभाव असता तर आम्ही 40 वर्ष तुम्हाला गुलाल का लावला असता? आराध्य दैवत आमचे मुंडे साहेब होते. मुंडे साहेब काय म्हणून गेले, जेव्हा भाकरी करपाय तेव्हा फिरवली पाहिजे. आता ते वेळ आली. मुंडे साहेबांनी आम्हाला शिकवले, आमचे ते दैवत आहेत, आम्ही त्यांनी विरोध आज बी केला नाही. ताई बी आमच्याच आहेत, धनुभाऊ बी आमचेच आहेत. 10 वर्षांना आम्ही तुम्हाला निवडून दिलं, ते आलेला फंड बी तुम्ही वापस केला. नेमकं आमची कोण्या मुद्द्यावर तुमच्या मागं चालवा हे आमचा प्रश्न आहे. आता तुम्ही कुठला रेल्वेचा प्रश्न आणला, 15-20 वर्ष झाली ती रेल्वे 15 किलोमीटर धावली, आम्हाला माहीत नाही. पुन्हा त्याच्यानंतर ती रेल्वेचा तर येईलच येईल, अगर नाही येईल. त्याच्यानंतर मेन मुद्दा होता शेतकऱ्याचा हमीभावाचा, हमीभाव पण नाही ना. तुम्ही रॅली काढली देवेंद्र फडणवीस, पुन्हा ती शहा, त्याच्यानंतर पंकजताई ह्यांनी रॅली काढली. आम्ही तुमच्या मागं खंबीरपणे उभं राहिला, तुम्हाला लोकसभेला धाडलं, विधानसभेला धाडलं, धनुभावाला दिलं. आमचा जातीभेद असा तर तुम्ही तुम्हाला गुलाल लागलाच नसता भाऊ. आम्हाला जातीभेद करायचाही नाही, आमच्या फक्त विकासाचा प्रश्न आहे. तुम्ही जिल्ह्याचा विकास केला नाही, का केला नाही? तुम्हाला 10 वर्ष सत्ता दिली होती, दिली होती का नाही तुम्ही सांगावं. तुम्ही विकास केला तर कुठं केला हे पण सांगावं. आम्ही जनता आमचा हक्क आहे तुम्हाला विचारण्याचा, तुम्ही काय केलं. आज मेन मुद्दा आहे, नरेंद्र मोदी जी आले इथं त्यांनी विकासाचा मुद्द्यावर अजेंड्यावर बोलायचं पाहिजे तर बोलले नाहीत. त्यांनी फक्त जातीभेद, मुसलमान मराठा ह्यांनी महागाल्या दरातून आम्ही देणार नाहीत ओबीसी आरक्षण. अरे बाबा, आम्हाला ओबीसी आरक्षण आम्हाला आमच्या कोट्यातलं पाहिजे, कोणाचं ताटातलं नको आहे. जरांगे पाटील म्हणतील तेच आमचं दैवत आहे, जरांगे पाटील म्हणतील तेच आम्ही करणार. जसं जरांगे पाटलाचा आदेश आहे आम्ही तसं करणार आहेत. आम्हाला कुठल्या पक्षाचा विरोध नाही. आम्हाला कसं होतं आहे, BJPमधले सगळेच जे नेते आहेत, दुसरीकडले जे राष्ट्रवादीचे होते, काँग्रेसचे होते, सगळे BJPमध्ये गेले की गंगेत घोडं नाहिलं. BJPमध्ये सध्या गंगा आहे, गेली की ईडी पिढी सगळी जाय निघून जाते. गंगेत घोडं नाही, पवित्र झाले. अशोक पाटील गेले, पवित्र झाले, अशोक चव्हाण. पुन्हा त्याच्यानंतर तिथे शहाजी पवार गेले, गंगेत घोडे न्हाले. त्याच्या अजितदादा गेले, त्यांनी तर आमचा तर काय नाही नटच केला अजितदादांनी. त्यांनी म्हणले होते आम्हाला विकासाचा मुद्दा देऊ, नदीजोड प्रकल्प आणू, ते बी नाही, शिवस्मारक करू, ते बी नाही, बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचा विषय काय केला तुम्ही, निधी 2000 कोट कुठं गेले? कितीक मुद्दे आहेत असे मांडण्याचे, काय एक नाही. तुम्ही विकास कुठल्या मुद्द्यावर केला?
छगन भुजबळला काय केलं तुम्ही? तुम्ही बळ दिलं. बरं, मराठा मराठा आणि OBCमध्ये वाद कोणी पेटवला? त्यांनीच पेटवला. आम्ही मूळ गाव ग्राउंड लेवलला, जिल्हा लेवलला, तालुका लेवलला आम्ही सर्व बांधव एकच आहोत. पहिला विधानसभेमध्ये जेव्हा कॅबिनेटमध्ये मुद्दा मांडू म्हणले आज धनगर बांधवांचा पहिला त्यांना आरक्षण देऊ. काय झालं धनगर बांधवाचं? त्यांनी बी आरक्षण दिलं नाही. तुम्ही नेमकं केलं काय? तुम्ही 2000 रुपये दिले म्हणजे आमचे उपकार केले काय? आमचे GST घेऊन आम्हाला तुम्ही पैसे द्यायलात वापस. आमचे कोणच GST घेऊन तो आम्हाला पैसे 2000 घेतात. शर्ट कपडे काढून घ्यायचे आणि चेडी द्यायची. काय कामाचं आहे ते? कामाचं आहे का? शेतकरी फाश्या घेऊन मारायची वेळ ह्यांनीच आणली. ह्या सत्ताधारी असा अगर विरोधी पक्षनेते असे ह्या राजकारणी लोकांनी फाशी घेण्याची वेळ ही ह्या सगळ्यांनी आणली. आमचा विश्वास उडलाय. राष्ट्रवादी काँग्रेस BJP आम्हाला नको आहे. नवीन चेहरे, नवीन पक्ष. आमचा शेतकरी पुत्र आहे बजरंग बाप्पा, आम्ही त्यांनी 100% देऊ. आज बी नऊ जवळ आहे तवर बी देऊ. जमी जातीवाद करतात ना, आम्ही आजपासून केलं नाही. आणि तुम्ही आम्हाला शिकवलात ना जातीवाद, आम्हाला करायचा बी नाही. वंजारी समाज हा आमचाच आहे ताई. तुम्ही असं म्हणू नका की जातीवाद जातीवाद. धनुभाऊ तुम्ही म्हणू नका की जातीवाद जातीवाद. आम्ही जातीवाद केला असता तुम्हाला गुलाल लागला नसता. धनुभाऊ तुम्ही आज सांगा, तुम्ही तुमच्याकडे पद आहे, तुम्ही काय केलं जिल्ह्यासाठी अगर ह्याच्यासाठी?
सध्या आपल्या जिल्ह्याचे नेमके कोणते असे ज्वलंत प्रश्न आहेत की ते आपण जनता म्हणून ते प्रतीक्षेत आहोत की ती काम झालं पाहिजे?
जिल्ह्याचे का तालुक्याचे?
जिल्ह्याची म्हणा तालुक्याची.
तालुक्याचा प्रश्न मांडायचा विषय झाला तर इथं बुटेनाचं डॅम्प आहे, त्या डॅमचा प्रश्न ज्वलंत आहे ना. ते जर डॅम झाला तर इथं एक 10, 5, 25 गावाचे शेतकरी आहेत, हे खेडेपाडी डोंगर किनाऱ्याचे, ते त्यांचा प्रश्न मिटून जाईल. आणि एका त्याच्या त्या साईडला जर MIDC केली तर 900 एकर गाय राहील, त्याच्यामुळे एका MIDC केली तर इथला तरुणाचा हे 5, 6, 7, 8 तालुक्याचा प्रश्न मिटून जाईल रोजगाराचा. आज जर रोजगार मिळाला, नोकऱ्या मिळाल्या तर लोकांना पुरी त्या मुलांना मुली देतील ना. मुलांचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की लग्नच होईनात ना मुलांचे. मुलगा काय करतंय? नोकरी नाही. <coughs> 10 एकरवाला 2 एकरवाला 2 एकरवाला गुंठेवर आला, त्या मुलगाला नोकरी बी नाही, शिक्षण असून शेत बी नाही, त्या मुलांना आता फाश्या घ्यायचीच वेळ आली ना.
10-15 वर्ष झालं तळं व्हायचं म्हणजे तर 15 वर्ष व्हायचं म्हणजे तर तळं जर झालं असतं मुकेंद्राच्यापाशी सनई कुरणवाडी येरडा सगळे आंबे आभार झाले असते.
हा, तळं बी नाही. आज तळं जर समजा इथं डॅम झाला असता तर
म्हणजे त्या ठिकाणी डॅमची सक्त जरूरत आहे, परंतु त्या ठिकाणी अनेक त्या ठिकाणी पैसे येऊन गेले, परंतु ते डॅमचं काम झालं नाही.
आणि ते झाले.
हां, नाही नाही झालं.
आणि राहिला प्रश्न, समजा आम्हाला नाही ना 30% पाणी द्या ना, 70% तुम्ही जे वाहून जाते पाणी ते तुम्ही परळीला उपभोग करा, राहिलेला तुम्ही त्याच्यानंतर परभणीला जाऊ द्या. पण आमचं पाणी 10, 20, 30% तर द्या, पाण्याचा प्रश्न मिटेल. त्याच्या साईडला MIDC होईन, ही डोंगरपट्टा म्हणजे जमीन वाहतीची नाही, पडीक जमीन आहे, त्याचा तिथे MIDC आणा, असे काही ते प्रोजेक्ट उभा करा ना. तुम्ही काय राजकारण लावले जातीभेद, नरेंद्र मोदी तसेच तुम्ही ग्राउंड लेवलला तसे जातीभेद आम्ही केलेला नाही, आम्हाला करायचा नाही. आमच्या जरांगे पाटील म्हणते जसं जरांगे पाटलांचा, जरांगे पाटील म्हणतील तसं होणार आहे आता तिथं.
तर काय सांगाल भैया, नेमकं आता सध्याचा विकास जर पाहिला गेला तर सध्याला नवतरुण वर्ग हा जास्त प्रमाणात आपल्या तालुक्यामध्ये बेरोजगार वाटतोय.
हा सरकारचं धोरण असं आहे की इथले सगळे जे उद्योगधंदे आहेत ते सगळे गुजरातला न्यायचे, कारण पंतप्रधान हे भारताचे नाहीत, फक्त गुजरातचे. त्यांना इथे सगळे शिफ्ट गुजरातला करायचे. अशी वेळ येईल की आधी असं होतं की बाहेरचे लोक आपल्या महाराष्ट्रात काम करायचे, आता आणखीन अशी पुढच्या पिढ्या वेळ येईल आपल्या की इथल्या लोकांना UP, Bihar, गुजरातला काम करायला जावं लागेल. हे फक्त आणि फक्त हे BJP सरकार जे आहे ना त्याच्यामुळे होते. मोदी काय करते, तो देशाचा पंतप्रधान नाही, तो फक्त गुजरातचा, त्याला फक्त गुजरातचं भलं करायचं आहे, बाकी सगळ्याचं वाटोळं करायचं आहे. आणि
सध्याला आपल्या इकडे पाहायला गेलं तर सर्व जिल्ह्या पूर्ण मराठवाड्यामध्ये रस्त्याचे काम हे नितीन गडकरींनी केले, ते चांगले झालं म्हणतायत, यावर आपण काय?
हां, गडकरी साहेबांनी काम छानच केलेलं आहे, त्यांचं काम उत्तमच आहे. उलटं तर मला तर वाटतं की गडकरी साहेब पंतप्रधान व्हायला पाहिजेत BJPकडनं.
आणि मोदी साहेबांनी असं काही उल्लेख केला नाही की आमच्या पक्षानं असे असे रोड व्यवस्थित केले काय किंवा दळणवळणाचं साधन व्यवस्थित केलं, असं कुठल्याही सभेमध्ये त्यांनी मांडलं नाही.
हां, मोदी साहेबाला असं वाटतं आहे की नंतर जर थोडंसं बहुमत कमी जास्त झालं तर गडकरी साहेब पंतप्रधान होतील, कारण ते दावेदार आहेत गडकरी साहेब पंतप्रधान पदाचे. दुसरे एकमेव माणूस BJPमध्ये आहे की जो विकास कामावर बोलतो, विकास काम करतो.
तुम्हाला काय वाटतं, जे मोदींची सभा इथं झाली अंबेजोगाईमध्ये, तर त्यामध्ये तुम्हाला काय प्रश्न ज्वलंत त्यांनी मांडायला पाहिजे होते, ते मांडले का नाही?
हां, त्यांनी एक पण बीड जिल्ह्याचा ज्वलंत प्रश्न मांडला नाही. पहिला मुद्दा होता की बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी 10 वर्षामध्ये काय केलं हे सांगायला पाहिजे होतं की, आणि नंतर दुसरा मुद्दा किंवा त्यांनी इथून पुढे काय करणार आहेत ते सांगायला पाहिजे होतं. पण इथे येऊन ते काय बोलले, पूर्ण जातीवाद, हे असं हे असं, आम्ही ह्यांना बॅकडोर एंट्री देणार नाही, त्यांना हे करणार ते नाही. म्हणजे तुम्ही राजकारण जातीवादीवर करताय का विकासावर करताय हे कळत नाही. आणि ते आणखी राम मंदिर बांधले, आम्ही पण रामाचे भक्तच आहेत, आम्ही रामाला मानतोच, पण तुम्ही मतदान रामावर नका ना मागू, विकासावर मागा, रामाच्या नावावर कशामुळे मतदान मागताय? म्हणजे हे मुद्दा पूर्ण डायव्हर्ट करतात, विकासावर काही बोलत नाहीत पंतप्रधान. पंतप्रधानाचं एकच बोलणं आहे की विकास सोडून हे. आणि शिवस्मारक 2014मध्ये शिवस्मारकाचं हे केलं आहे, 10 वर्ष होऊन गेले, त्याचा काही कुठेही काही नाही. म्हणून दादा जरांगे पाटील जे आहेत ते जे मातीतून उगवणारं नेतृत्व आहे, आमच्या समाजासाठी त्यांनी स्वतःचा जीव ओतला आहे. पण त्यांनी जर थोडंसं काही बोलले की यासाठी याच्यावर नोंद दाखल केली आणि यासाठी दाखल केली तर सर्व पक्षीय आमदार तिथे बेंच वाजवायला, आणि जे भ्रष्टाचार करतायत, जे गुन्हे करतायत, हे करतात, त्यांच्यावर SIT वगैरे काय नाही, ते सगळे मध्ये हे घेऊन त्यांना निधी देणार, हे करणार, ते करणार.
आणि मराठाचे जेवढे बी आमदार,
आणि
पंकजा त्यांचे एक स्टेटमेंट होतं की आंदोलन करून काही साध्य होत नाही.
हा ते ना पंकज ताईने म्हणल्या, आणि पंकज ताईने एकदा पाहावं की पाटलांनी आंदोलन करून आज बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी स्वतः धनंजय मुंडे सांगतायत की 70,000 कुणबी नोंदी मिळाल्यात, हे कशामुळे मिळाल्या त्या पंकज ताईने सांगितलं चांगलं होईल म्हणून.
अहो आंदोलन.
आणखीन बांधव आहेत, काय सांगाल भैया, नेमकं आत्ताचं राजकारण जे आहे आपल्या तालुक्यातलं कशा प्रकारे?
आमच्या समाजाची फसवणूक करून धनगर समाजाची आम्ही 10 वर्ष BJPला मतदान केलं. पहिल्याच टर्मला म्हणले होते की कॅबिनेटमध्ये पहिल्या ठोक्यामध्ये धनगर समाजाला STमध्ये आरक्षण देऊ. आजपर्यंत का मिळालं नाही धनगर समाजाला आरक्षण?
आणि आता म्हणतात की आणखीन आम्हाला एक वेळेस निवडून द्या, आम्ही आरक्षणाचा प्रश्न लोकसभेत मांडू दिल्लीला. आतापर्यंत तुमचं सरकार आहे, 15 वर्ष झालं दिल्लीत बी महाराष्ट्रात बी, का आमच्या समाजाला आरक्षण दिलं नाही धनगर समाजाला? ही माझा प्रश्न आहे.
सध्याला सर्वत्र सभा होत आहेत, यामध्ये कुठंही गोपीचंद पडळकर कुठल्याही सभेला दिसले नाहीत.
गोपीचंद पडळकर साहेब BJPचे नेते आहेत, ते BJP सारखं बोलणार झाले, पण समाज त्यांच्या पाठीमागं नाही. समाज आता हुशार झालेला आहे. 15 वर्ष फसवणूक केली, पण ह्यावेळेस समाज फसणार नाही, ह्यावेळेस 100% बदल करणार आहे.
तर नक्कीच आपण हरेक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जाऊन प्रत्येक ग्रामीण भागातल्या नवतरुणांच्या व तेथील वयोवृद्धांच्या भूमिका आपण जाणून घेतलेल्या आहेत. यामध्ये फक्त BJPच्या विरोधामध्ये वारं आपल्याला सर्वत्र दिसत आहे. महागाईवरती चर्चा होत आहे, शेतकऱ्यांच्या बियाण्याच्या महागाईवरती चर्चा होत आहे, परंतु कुठलाही शेतकरी या सरकारवरती खुश दिसत नाही आहे. यावरून आपण जाणून घेऊ शकतो की या तालुक्यातील मतदारांची संख्या कोणत्या पक्षाच्या दिशेने जास्त ओढ घेत आहे. मी शरद पवार, Bedhadak awajसाठी लातूर.